महादेवखोरी परिसरात येत असलेल्या फुलबासा नगरात ड्रेनेज पाईपलाईन फुटून सांडपाणी रस्त्यावर साचले. अशात आता येथील परिसरात घाणीच्या पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मजीप्रा प्रशासन सह मनपा प्रशासनाने तात्काळ लक्ष देण्यात यावे अशी मागणीचे निवेदन परिसरातील नागरिकांनी दिले आहे.
amravati शहरातील शेवटचा परिसर समजला जाणाऱ्या महादेवखोरी येथील फुलबासा नगर, राजेंद्र नगर परिसरात अनेक नागरिकांनी प्लॉट विकत घेऊन आपली निवासस्थाने बांधली आहेत. या परिसरात अनेक कुटुंब आपल्या परिवारांसह राहत आहेत. मात्र आता येथीलच पोलीस कर्मचारी khandekar यांच्या घरामागे अचानक ड्रेनेज पाईपलाईन फुटल्याने नागरिक त्रस्त झाल्याचे दिसून येत आहेत. फुटलेल्या पाईपलाईनमधून घाण सांडपाणी रस्त्यावर नागरिकांच्या घरासमोर जमा झाल्याने नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. याकरिता मजीप्रा प्रशासन आणि मनपा प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन उचित कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन येथील नागरिकांनी सादर केले आहे. येथील रहिवासी राजदीप गुडदे, दुर्गाप्रसाद तिवारी, पोलीस कर्मचारी सचिन मिश्रा, तुषार फेंडर, शोभा अभ्यंकर, स्वप्नील खळसे आदी नागरिकांनी मनपा आयुक्तसह मजीप्रा अभियंताकडे निवेदन सादर केले आहे.
ड्रेनेज पाईपलाईन मजीप्रा आणि घाण पाण्याचा नायनाट मनपाने तात्काळ लावावा ही मागणी आता रहिवाशांनी केली आहे.